नमस्कार मित्रांनो, आता बऱ्याच दिवसातनं व्हिडिओ बनवतो आहे. ती उभी राहिलेली जानू तर आपल्या सगळ्यांच्या ओळखीची आहे. तर ही खाली बसलेली आहे शुक्री, म्हणजे आईचं नाव शुक्रवारी झाल्यामुळं आईनं तिचं नाव सुक्री ठेवलं आहे. तर ही जानूपेक्षा एक चार दिवसांना लहान आहे, मोकळीच आहे आता. हे बघा दाव. तर ती तिची आई गायींच्या मध्ये बांधलेली म्हैस आहे, अजून तिची धार काढायची आहे. बरं, बाकीची रेडकं कशी असते, ती मोकळी असली की पहिल्यांदा जाऊन कासत तोंड घालणार, पण हिचं तसं नाही. सवय लावली इतकी छान की जोपर्यंत ती म्हैस आणून हिथं आपण बांधत नाही ह्या धाराच्या ठिकाणी आणि हिला चल म्हणत नाही, सुक्रे आता धाराला चला, त्यावेळी ही उठून जाते. म्हणजे इतकी छान सवय आमच्या आईनं लावली हिला. आणि ती जानू ती काय म्हणजे जरा आडमुठच आहे ती, तिला बांधून ठेवलंय. म्हणजे बोंबलत हिंडत असतं सगळ्या रानात मोकळं सोडलं की, मग ह्याला मारायचं. आता ही बघा त्यासनी ती खाद्य ठेवलंय त्यात कालवून, ते थोडंसं खाल्लंय, आता ही बसल्या. तर याच्या पुढचा व्हिडिओ मी तुम्हाला नंतर लवकरच टाकेन. लहान वासरांना रेडकांना सवय कशी लावायची, काय करायचं, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगू नक्की.